नमस्कार मित्रांनो, तर आज आलं आलेलं आहे मी आज मग आमच्या गावातल्या मराठी शाळेत, जिल्हा प्राथमिक मळोली शाळा. तर यात लहान मुलांचा बाजार भरवलेला आहे. तर ती तुम्हाला दाखवतो मोरं, तर व्हिडिओ संपूर्ण बघत राहा.
चला आपण जाऊया शाळेत. तर शाळेत बघा कशी सजावट केली आहे. आणि ही बघा शाळेची एंट्री, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपलं स्वागत करीत आहे. आणि इथं बोर्ड लावलाय मस्त असा बारक्या पोरांचा. आणि शाळा अशी मस्त अशी सजवली बघा, छान वाटते अशी. माझी मुलं तिन्हीच्या तिन्ही बघा ह्या शाळेची. आता इथं पहिलं तर नारळ फोडून घेते ती. आमच्या गावचे सरपंच रणजित बापू जाधव ह्यांच्या हस्ते नारळ फोडून रिबीन कापण्याचा कार्यक्रम इथं चालू आहे. तर चालू त्यांचं तर रिबीन कापून आतमध्ये त्यांनी पण बाजारात एंट्री करणार आहे ते. आणि बाजार कसा भरला आहे ती बघण्यासाठी सगळी मंडळी इथं तयार आली ती बघा. तर चला आपण पण आता जाऊया आतमध्ये, बघूया लहान पोरांनी कसं कसं बाजाराची तयारी केली आणि म्हणजे त्यांचा उत्सव बघूया. म्हणजे कसं लहान पोरांचं वेगळंच असतं ना हो बाजार म्हणलं की त्यांना म्हणजे एक शाळेत कसं वा म्हणजे ज्ञान बाजारातून ज्ञान दिले बरं का त्यांना. तर चला आपण पण बघूया आता.
प्रकारचे असतात या ठिकाणी आपल्याला समजून येईल. अगदी नांगरणीपासून पेरणी, खुरपणी, कोळपणी, कापणी, मळणी, उखरणी, भरणी, त्यानंतर ते पीक तळून आणलं जातं, ते पीक मळलं जातं आणि आपली आई ती तव्यावरती थापून भाकरी आपल्या ताटामध्ये देते. हे या भाकरीचं मोल या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना, सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे.
कितीला रे? हा, बर बर. कितीला रे? दहाला, पंधराला. बर बर. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने लहान मुलांचा बाजार भरलेला आहे.
तर भाजी बी वगैरे इथं मागे स्टॉल लागलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा खूप छान पद्धतीने लहान मुलांचा बाजार भरलेला आहे. तर खाऊ पदार्थ, तर सगळे पालेभाज्या पदार्थ तर सर्व इथं मी- लहान मुलांनी मान आणलेलं आहे. तर मुले खूप उत्साहात आहेत, त्यांचा आनंद व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या गावच्या बापूच्या हस्ते तर रबीन उद्घाटन.
ए शेवग्या शेंगा वा- विकताय का वाटताय का करताय?
सर्व किती रुपयाला?
दोन कलिंगडाचे किती रुपये होतात? किती रुपये होतात? ओके, आता मी तुला दोन कलिंगडाचे वीस रुपये दिले. आता पन्नासची नोट दिल्यानंतर तुम्हाला माघारी किती रुपये देणार?
आणखीन आणखीन काय आणलंय? बर, चिवडा किती ग्रॅमचा आहे? बर, कितीला आहे शंभर ग्रॅमचा? पन्नास. पन्नास, चाळीसला. बर, आणि भजी कसे आहेत? पन्नास रुपये पावशेर. पन्नास रुपये पावशेर. अर्धा किलो घेतल्यावर किती होते? शंभर. बर, छान छान. दे चिवड्याचं एक पाकिट दे.
का सर?
नमस्कार.
तर आज बाजार घेण्यात कारण काय सर?
तर आजचा हा बालानंद बाजार विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान शिकता यावं, विद्यार्थ्यांना घरामध्ये येणारा येणारे प्रत्येक पदार्थ कसा येतो त्यासाठी मेहनत किती करावी लागते, त्याचबरोबर घरामध्ये येणारा पैसा त्यासाठी किती घाम आपल्या आईवडिलांना गाळावा लागतो, यासाठी हा बाजार विद्यार्थ्यांना याचं व्यवहार ज्ञान यावं, याची माहिती व्हावी, यासाठी हा बाजार या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळोलीच्या प्रांगणामध्ये घेण्यात येत आहे.
तर धन्यवाद सर. मित्रांनो, छान असा मस्तपैकी बाजार झाले आहे. सरांनी छान मुलाखत दिलेली आहे मित्रांनो. तर शाळेचा, आमच्या मळोली शाळेचा बाजार कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.